नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच महा टी ई टी एक्झामिनेशन करिता पेपर वन आणि पेपर टू या दोनही पेपरचं येणाऱ्या साठ दिवसांमध्ये आपण नियोजन कसं करायला हवं, अशा कोणत्या पद्धतीने आपण परीक्षा समोर ठेवून किंवा नियोजन साठ दिवसाच्या कशा पद्धतीने आपल्याला अभ्यास करायचा आहे हे आपल्याला आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. मित्रांनो, जर आपण यावर्षीचं टेट एक्झामिनेशन दिलेलं आहे पण अद्यापही जर आपलं टी ई टी एक्झामिनेशन qualify नाही आणि नक्कीच तुम्हाला यावेळेस हे क्वालिफाय करायचं आहे तर नक्कीच एक प्लॅनिंगने तुम्हाला जायला हवं. कारण कोणत्याही एक्झामिनेशनचं प्रिपरेशन जेव्हा आपण करतो त्यासाठी नियोजन हे अत्यंत महत्त्वाची बाब आहे. आणि हे नियोजन आपण कसं करणार जेव्हा आपल्याला माहीत असणार की पेपर वन आणि पेपर टू या दोनही पेपरचं महत्त्व काय आहे, कोणत्या पर्टिक्युलर घटकला आपण किती महत्त्व द्यायला हवं हे आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, जर आपण महा टी ई टी एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहात तर हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी मार्गदर्शक स्वरूपाचा ठरणार आहे. यामध्ये आपण संपूर्णतः पेपर वन आणि पेपर टू यांना समजून घेणार आहोत आणि येणाऱ्या साठ दिवसांमध्ये या परीक्षेला कशा पद्धतीने आपण सामोरे जायला हवं ते सुद्धा आपण सोबतच जाणून घेऊया. सो सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, आपण पेपर वन विषयी जाणून घेऊया की पेपर वन मध्ये पर्टिक्युलर आपल्याला काय काय घटक अभ्यास करायचा आहे आणि कुठल्या घटकला किती महत्त्व आहे हे आपण सर्वप्रथम पाहूया. सो सर्वप्रथम आहे बालमानसशास्त्र. तर यावर आपले किती मार्क डिपेंड करतात, तर टोटल तीस मार्कांसाठी बालमानसशास्त्र यावर आपल्याला प्रश्न येणार आहे. या व्यतिरिक्त बालमानसशास्त्र साठी आपण बेसिक पासून आपण सुरुवात केलेली आहे. यामध्ये आपण बालमानसशास्त्र म्हणजे काय इथून आपण सुरुवात केली, then व्याप्ती, त्याचं व्याख्या, डेफिनेशन वगैरे देखील परीक्षेमध्ये आपल्याला येताना दिसून येतं. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून आपल्याला हे तीस मार्क या भागातून कव्हर करायचं आहे. सेकंड आहे मराठी तीस मार्क, इंग्रजी तीस मार्क, गणित तीस मार्क आणि परिसर अभ्यास तीस मार्क. सो अशा प्रकारे वन फिफ्टी मार्क्ससाठी आपल्याला टोटल जे आहे पेपर वन राहणार आहे. ठीक आहे. सो पेपर वन मध्ये काय काय असणार आहे तुम्हाला कळून आलेलं आहे की बालमानसशास्त्र, मराठी, इंग्रजी, गणित आणि परिसर अभ्यास या पाच घटकांचा आपल्याला आपल्याला इथे अभ्यास करायचा आहे. आणि यामध्ये लक्षात घ्या की बालमानसशास्त्र जे आहे इथून जे प्रश्न येतात, ठीक आहे, खूप व्यवस्थितरित्या आपलं अंडरस्टँडिंग असावं या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी. सेम गणितामध्ये देखील आपल्याला बेसिकपासून प्रश्न असतात, त्यामुळे आपल्याला मॅथची प्रॅक्टिस करायचं आहे. ठीक आहे, फक्त गणितांचं आपण वाचून होणार नाही, कारण इंग्रजी असू द्या, मराठी असू द्या, यांचा अभ्यास करीत असताना लँग्वेज जे असतात आपल्या त्यांचा अभ्यास करीत असताना आपण कधीही एक वेने जातो, पण गणिताविषयी आपल्याला एकदम बेसिकपासून सुरू करावं लागेल, जेणेकरून हे तीस मार्क आपण इथून कव्हर करू शकतो. सेकंड पेपरविषयी आपण येऊया. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र हा आपला पहिला घटक असणार आहे परीक्षेमध्ये. बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राला तीस गुण आहे आणि शंभर टक्के मित्रांनो हे पूर्ण मार्क आपण कव्हर करू शकतो. यासाठी आपल्याला करावं काय लागेल, चाइल्ड सायकोलॉजी, बालमानसशास्त्र याचं बेसिकपासून तुम्ही अभ्यास करा. ओके, सो बेसिकपासून फक्त अभ्यासच करायचं असं नाही, पर्टिक्युलर लक्षात घ्या की तुम्ही एक टॉपिक जरी अभ्यास केलं, जसं तुम्ही आज अभ्यास करत आहे वाढ आणि विकास, समजा हा एक घटक आहे जे तुम्ही आज अभ्यास केलं. ठीक आहे, अभ्यास करून घेतल्यानंतर तुम्हाला फर्स्ट ऑफ ऑल काय करायचं आहे, संपूर्ण घटक वाचल्यानंतर त्याच्या नोट्स तयार करा. ठीक आहे, हा नोट्स तयार केल्यानंतर त्याच घटकांचं तुम्ही काय करा, पी वाय क्यूज अभ्यास करा. म्हणजे पर्टिक्युलर या घटकातून काय काय प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये किंवा या भागातून काय काय प्रश्न आलेले आहे यासाठी पी वाय क्यूज आपल्याला अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. हे झालं की त्याच घटकांचं तुम्ही जसं मंडे टू फ्रायडे, समजा सोमवारपासून शुक्रवारपर्यंत तुम्ही चाइल्ड पेडॉगॉजीचं जे अभ्यास केलेला आहे, बालमानसशास्त्राचे जे अभ्यास केलेले आहे, जे नोट्स तुम्ही काढलेले आहेत मित्रांनो, त्या नोट्स समोर ठेवा, त्याचं रिव्हिजनला तुम्ही वेळ द्या. ठीक आहे, म्हणजे सॅटरडे असा दिवस ठेवा की तुम्हाला रिव्हिजनच त्या दिवशी करावी लागेल. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं न म्हणजे एम सी क्यू प्रॅक्टिस करा, कारण अल्टिमेटली परीक्षा जी आपली होत आहे ती वस्तुनिष्ठ स्वरूपाची आहे, त्यामुळे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आपण कसं सोडवायला हवं हे आपल्याला माहीत असावं. त्यासाठी एम सी क्यूज हे खूप महत्त्वपूर्ण रोल प्ले करीत असतात. फक्त ही गोष्ट बालमानसशास्त्रासाठी नाही, तर भाषा एक, भाषा दोन यासाठी पॅराग्राफ आपल्याला रीड करावं लागेल. दोनही लँग्वेजेस जे आहे त्याचं जे व्याकरण आहे मित्रांनो, या व्याकरणावर आपलं कमांड असणं आवश्यक आहे. कमांड नसलं तरी कमांड कसं येणार, तर अभ्यासातून, सरावातून, सातत्यातून या गोष्टी आपण प्राप्त करू शकतो. त्यामुळे भाषा एक आणि भाषा दोन साठी तुम्ही सतत पॅराग्राफ सोडवण्याचा प्रयत्न करा. कसं सोडवलं जातं पॅराग्राफ याचं प्रॅक्टिस करा. यासाठी तुम्ही प्रिव्हियस इयर्सचे क्वेश्चन पेपर जे आहे त्याला रीड आउट करा आणि त्यातून क्वेश्चन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त गणित व विज्ञान, ठीक आहे, हा एक आहे सायन्स बॅकग्राऊंडसाठी. Then सामाजिक शास्त्र हा जो घटक आहे त्याला महत्त्व जास्त आहे, कारण साठ गुणांसाठी मित्रांनो इथून प्रश्न येणार आहे. ठीक आहे, सो अशा प्रकारचं वन फिफ्टी मार्कसाठी हा पेपर आहे. आता सामाजिक शास्त्रांसाठी तुम्ही स्टेट बोर्डच्या बुक रेफर करा, कारण खूप महत्त्वाचं ठरतं.
साठ मार्क कुठल्याही एक्झामिनेशनमध्ये क्वालिफाय होण्यासाठी कमी होत नाही. त्यामुळे संपूर्णतः आपल्याला पी वाय क्यूज अभ्यास करायचा आहे आणि कुठलाही घटक घ्या, मग तुम्ही बालमानसशास्त्रांचा अभ्यास करत असेल किंवा सामाजिक शास्त्राचा जरी अभ्यास करत असेल तर नोट्स काढायला प्रेफरन्स द्या, कारण नोट्स काढणं म्हणजे ती गोष्ट प्रदीर्घ काळपर्यंत आपल्याला स्मरणात राहतं. त्यामुळे नोट्स काढणं हे खूप महत्त्वाचं आहे. नोट्स काढून फक्त ठेवायचं नसतं मित्रांनो, तर त्याला रिव्हिजनला सुद्धा तेवढंच आपल्याला महत्त्व द्यायचं आहे. पी वाय क्यूज आपल्याला सोडवायचं आहे, एम सी क्यूज आपल्याला प्रॅक्टिस करायचं आहे. सोबतच MAHA TET दोन हजार पंचवीस परीक्षेला टार्गेट करण्यासाठी कंप्लीट कोर्स मित्रांनो अवेलेबल आहे. पेपर वन आणि पेपर टू अशा दोनही पेपरसाठी हा कंप्लीट कोर्स आहे, ज्यामध्ये डेली आपल्याला लाईव्ह सेशन्स मिळेल. लाईव्ह सेशन्स तुम्ही रेकॉर्डेड फॉर्ममध्ये बघू शकता. सोबतच संपूर्ण पेपर वन पेपर टूच्या नोट्स आहेत, जेणेकरून आपण व्यवस्थितरित्या याचं नियोजन करून अभ्यास करू शकता. आपल्या प्रॅक्टिसकरिता टेस्ट आहे, सरावासाठी एम सी क्यूज देखील अवेलेबल आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं पी वाय क्यूज देखील अवेलेबल आहे. कोर्सची फीस किती आहे तर तीन हजार आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि महा टी ई टीच्या कंप्लीट कोर्सला जॉईन करून घ्या. हंड्रेड पर्सेंट तुम्हाला येणाऱ्या टी ई टी एक्झामिनेशनमध्ये तुम्ही क्वालिफाय होणार. यासाठी आजच या कोर्सला जॉईन करा. यामध्ये संपूर्ण नियोजन आपल्या महा टी ई टी एक्झामिनेशनसाठी आपल्याला मिळेल आणि सोबत कंप्लीट गायडन्ससुद्धा मिळेल की कशा प्रकारे ही एक्झामिनेशन आपल्याला टार्गेट करायचं आहे. व्हिडिओ लेक्चर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर्स बघत राहा. Thank you so much.